Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
किशोर दराडे दुसऱ्यांदा विजयी झाल्याबद्दल नगरमध्ये जल्लोष, गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी आणि पेढे वाटून समर्थकांचा आनंदोत्सव साजरा. कामाची दखल घेऊन शिक्षक मतदारांनी पुन्हा संधी दिली. वैभव सांगळे. विधान परिषदेच्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत शिवसेनेचे शिंदे गट उमेदवार किशोर दराडे विजयी झाल्याबद्दल सावेडी उपनगरातील श्रीराम चौकात मंगळवार दिनांक 2 जुलै रोजी संध्याकाळी दराडे समर्थकांनी जल्लोष केलाय. दराडे दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल गुलालाची उधळण करीत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली, तर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या जल्लोषात शिक्षक नेते वैभव सांगळे, अशोक आव्हाड, अमोल खाडे, ॲडव्होकेट युवराज पोटे, भास्करराव सांगळे, हरीश दगडखैरे, पांडुरंग जावळे, राजेंद्र डमाळे, भांड चव्हाण, संतोष कदम, अनिकेत कराळे, बाबासाहेब बोडखे, कारले सर पालवे, किरण आव्हाड, ज्ञानेश्वर आव्हाड, गोरख आव्हाड, महेंद्र हिंगे, रोहित पवार आदींसह शिक्षक समर्थक सहभागी झाले होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
Nashik विभाग शिक्षक मतदारसंघामध्ये किशोर दराडे यांचा हा विजय, किशोर भाऊ दुसऱ्यांदा या ठिकाणी आमदार होत आहेत आणि हा एक ऐतिहासिक क्षण आहे, कारण की नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये हा इतिहास घडलेला आहे, कारण की रिपीट आमदार या आधी कधी झालेला नाही आणि आता दराडे साहेबांना ही दुसरी संधी शिक्षकांनी त्यांचं काम पाहून ही दुसरी संधी शिक्षकांनी त्यांना दिलेली आहे. आज जो जल्लोष केलेला आहे हा खरं जल्लोष हा आमच्या सर्व शिक्षकांचा आहे, या शिक्षक एकजुटीचा हा जल्लोष आहे, कारण की आपण 26 जूनला हे मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आणि याच्या आधी एक 10-15 दिवस आपण पाहिलं की अनेक याच्यावरती सोशल मीडियावरती आरोप प्रत्यारोप त्या ठिकाणी करण्यात आले, पण शिक्षकांनी सर्वांना नाकारलेला आहे. जो शिक्षकांसाठी काम करतो, जो शिक्षकांना न्याय देतो, त्या आमदाराला पसंती क्रमांक 1 देऊन एक 34,000 पसंती क्रमांक 1 देऊन या ठिकाणी शिक्षक आमदार किशोर भाऊ दराडे यांचा विजय शिक्षकांनी दिला आहे आणि हा शिक्षकांचा विजय आहे. हा आमदार दराडेंच्या कामाची ही ती पावती आहे आणि त्यामुळे शिक्षक आमदार किशोर भाऊ दराडे यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे.
मतदारसंघामध्ये आतापर्यंत जे काही उमेदवार होते हे एकदाच या ठिकाणी या मतदारसंघामध्ये निवडून आलेले आहेत, परंतु माननीय आमदार किशोर भाऊ दराडे हे दोनदा या ठिकाणी विजयी झालेले आहेत आणि या मतदारसंघात हा विजय ऐतिहासिक विजय आहे. आणि याचं कारण आहे की जे काही सर्व शिक्षक आणि यांचं जे काही काम केलेलं आहे 5 वर्षामध्ये अनेक प्रश्न सोडवलेले आहेत आणि त्याच्यामुळं भाऊ या ठिकाणी दोनदा या ठिकाणी निवडून आलेले आहेत. पुन्हा एकदा त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.